हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आणि ब्लॉगमध्ये आज तुमचं स्वागत करत आहे. तर मला आज मी डेली रुटीन वगैरे काही देणार नाही. आज मी फक्त माझं जे शिलाई काम मी शिकलेले आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे आणि अगदी त्याचे दोन तीन पार्ट होऊ शकतील इतकं म्हणजे त्याच्यामागं स्टोरी आहे, पण मी इतकं सांगणार नाही. मी तुम्हाला फक्त एकदम थोडक्यात सांगणार आहे. ज्या ताई घाबरतात त्यांच्यासाठी मला एक सांगायचं आहे की तुम्ही शिवण क्लास करण्यासाठी घाबरू नका आणि काही त्यात इतकं म्हणजे वगैरे असं जास्त अभ्यास वगैरे किंवा जास्त गणित वगैरे असंही काही नाही. आपण तुम्ही इंचावर शिकला तर एकदम सोप्या पद्धतीने होणार आहे आणि सेंटीमीटरवर जरा थोडंसं अवघड जातं. तुम्ही इंचावरती जर शिकला तर सगळ्यात सोपं पद्धत होते आणि शिकायलाही सोपं जातं. तर मी खूप घाबरायची पहिल्यांदा शिकण्यासाठी आणि मी तर खूप घाबरट होती पहिल्यांदा, पण माझ्या मिस्टरांनी मला खरंच खूप म्हणजे सपोर्ट केला. त्यामुळेच आज मी शिवण क्लास चांगल्या पद्धतीने करू शकते आणि आज माझ्याकडे खरंच खूप म्हणजे सांगायला एकदम मला मला स्वतःला अभिमान वाटतो की माझ्याकडे खरंच लांब लांबून माझे कस्टमर येतात शिवण्यासाठी. तर मी ते एकदम अभिमानाने तुम्हाला सांगते. आणि ताई तुम्ही पण घाबरत असाल तर घाबरू नका आणि छान असं तुम्ही उत्तम शिवू शकताल. फक्त स्वतःचा विश्वास आणि आपल्या घरातल्यांचा सपोर्ट हे खूप महत्त्वाचा असतो. माझ्या मिस्टर आणि आईने मला खूप सपोर्ट केला शिकण्यासाठी, तर मी त्यांचे खरं धन्यवाद मानते. आणि छान त्यांनी असं म्हणजे माझ्या मिस्टरांनी तर अक्षरशः माझ्या मला क्लासला घेऊन जाण्यापर्यंत घेऊन येण्यापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. आणि ज्यावेळेस मी माहेरी लावला होता क्लास त्यावेळेस, आणि नंतरनी मग परी माझी ला मुलगी लहान असली होती म्हणजे लहान होती त्यावेळेपासून मला जाण्या येण्याचा खूप त्रास व्हायचा, पण तरीसुद्धा तिला घेऊन मी तीन तीन किलोमीटर जाऊन येऊन क्लास केलेला आहे. तर तुम्ही ताई न टेन्शन घेता तुम्ही क्लास करा आणि तुमच्या घरात थोडासा काय ना हातभार लावा तर खरंच चांगलं वाटणार आहे. आणि घरालाही हातभार लावायचा आणि स्वतःलाही थोडंसं स्वतःचे पैसे वगैरे आपल्याला म्हणजे साठवता येतात किंवा पैसे ठेवता येतात आपल्या स्वतःपाशी. तर तुम्ही त्या हेतूने तरी स्वतःसाठी शिका आणि स्वतः पायावरती उभं राहा, जेणेकरून आपल्या घरातल्याही आपला अभिमान वाटला पाहिजे आणि छान असं म्हणजे घरातल्यांनाही समाधान वाटतं की आपलं माणूस कुठंतरी चांगली गोष्ट करते आहे. आणि आपलं समजा बाहेर नसेल जाऊन काय करणार करायचं तर त्या ताईंसाठी मी सांगत आहे, शिवण क्लास एकदम बेस्ट आहे. तर तुम्ही घरातूनच फक्त तुमची कला दाखवून तुमच्यापर्यंत कितीही लांबून तुमच्याकडे कस्टमर येऊ शकतात, एवढंच मला सांगायचं आहे. कसं होतं की आपण ज्यावेळेस चांगलं काम करून देतो ना तर त्यावेळेस लांब लांबून एकाला शिवून दिलं ना, आपली स्वतःची जाहिरात स्वतःच करायची की न तुम्ही बोर्ड लावता सुद्धा तुमची जाहिरात होणार आहे. तुम्ही जर एखाद्या कस्टमरचं चांगलं शिवून दिलं तर ते कस्टमर जाऊन दुसऱ्या कस्टमरला सांगणार आहे आणि तिथून मग तुमची हळूहळू जाहिरात चालू व्हायला सुरुवात होणार आहे. तर तुम्ही तर त्या पद्धतीने करायचं आहे. मेन म्हणजे की जास्त असं टेन्शन नाही घ्यायचं की मला जमतंय का नाही किंवा मला येते का नाही, असा तो विचार न करता तुम्ही एकदम टेन्शन फ्री शिवायचं आहे. आणि ते कापड आहे, कापड समजा एक एखाद्या वेळेस चुकलं तर तुम्ही स्वतः थोडंसं रिस्क घ्यायला शिकायची. म्हणजे तुम्ही त्या त्यात बदल्यात दुसरं कापड घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने शिवून देऊ शकताय.
पण माझ्याबद्दल असं कधी झालेलंच नाही, कधी मला म्हणजे ती वेळ आलेली नाही की कापड तुझं म्हणजे चुकलं नाही शक्यतो. आणि जरी थोडीशी चूक काय असेल तर आपण लगेच दुरुस्त करून द्यायला शिकायची आणि तेही न टेन्शन घेता द्यायची. कसं जास्त टेन्शन नाही घ्यायचे, आता काय होणार आहे, आता जमते का नाही, असं घाबरायचं नाही. आपल्या स्वामींचं नाव घ्यायचं आणि बिनधास्त कामाला लागायचं, एवढंच मला सांगायचं आहे. कसं होतं की आपण जास्त घाबरत राहिलो ना तर आपण कुठल्याही क्षेत्रात, कुठल्याही क्षेत्र असू दे, शिवण क्लासच नाही म्हणत मी, कुठलंही क्षेत्र असू दे, आपण घाबरलो तर आपलं कुठलंच काम एकदम छान असं होत नाही तर आणि यशही मिळत नाही. तर तुम्ही न घाबरता एकदम चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमचं काम दाखवायचं आहे, ॲटोमॅटिक सगळं व्यवस्थित होत राहतं. आणि माझ्या मिस्टरांनी मला जर सपोर्ट केला नसता तर आज मी शिवण क्लास कधी शिकू शकले नसते. आणि अक्षरशः तुम्हाला सांगायचे असं आहे की की पिको फॉलची मशीन जी आहे तर ती मी स्वतः माझे एक एक डबा बनवायची मी त्या टायमिंगला, आणि त्यावेळेस दीड हजार रुपये डब्याचे होते. तर तसा म्हणजे त्या डब्याच्या पैशातून मी माझी पिको फॉलची मशीन घेतलेली आणि तीही क्लास वगैरे न करता मी पिको फॉल करायला शिकलेली. तर तुम्हाला मी एक व्हिडिओ पण आहे आपला पिको फॉल कसा करायचा, तर तुम्ही नक्की पहा. आणि एकदम आपण एकदा शिवत गेलो ना आणि काही अडथळे होते आपण टेन्शन नाही घ्यायचं, त्याच्यावर तर आपण सोल्युशन स्वतःच काढायचं आहे, ना की ह्याला त्याला विचारत बसायचं आपण आता इथं काय करायचं तिथं काय करायचं. सगळं आपलं स्वतःला सगळं येत असतं, फक्त आपण दाखवून द्यायचं की आपल्याला सगळं येणार आहे आणि आपण करणार आहे, एवढंच डोक्यात असलं ना की सगळ्या गोष्टी होतात. आणि ताई न घाब न घाबरता तुम्ही जर तुम्हाला आवड असेल क्लासची तर तुम्ही नक्कीच क्लास लावा, तुम्हाला शंभर टक्के जमणार आहे, एवढं मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करत जा, मी कमेंटमध्ये नक्की तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा, का तर मी ना खूप म्हणजे मी जर सांगायला गेलं ना तुम्हाला मी क्लासचं पूर्ण स्टोरी तर खूप लांब होईल आणि त्याचे पार्ट दोन तीन चार म्हटलं तरी होत होऊ शकतात, इतके पार्ट होतील. पण मी एकदम तुम्हाला थोडक्यात मग तुम्हाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने हा म्हणजे शिवण क्लास हा करू शकाल असं मला वाटते. तर ज्या ताईंना भीती वाटत असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा, तुमची भीती घालवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि एक छान असं म्हणजे तुम्ही मनापासून करायचं आहे आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असला ना कुठल्याच कामात घाबरायचं नाही, आपण फक्त चांगलं काम करायचं एवढं डोक्यात ठेवायचं, आपल्याला काहीतरी चांगलं करायचं एवढं आपल्या डोक्यात असलं ना की सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग तो नक्की सांगा आणि काही वाटलं तरी कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक कमेंट नक्की करायचे आहे. तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.